नमस्कार मित्रांनो, मी आपला अमेरिकन मित्र रोज नवीन नवीन ब्लॉग लिहितोय आणि आजचा जो ब्लॉग आहे तो खास विशेष असा ब्लॉग आहे जो एका भाकरीवरती लिहिलेला आहे. भाकरीवरती विशेषतः कोणी काही लिखाण केलेलं माझ्या वाचनात आलं नाही, परंतु हा जो भाकरी हा घटक आहे हा आयुष्यातील खूप महत्त्वाचा घटक आहे आणि जी आपली वणवण चालू आहे ती या भाकरीपोटीच्या किंवा भाकरीच्या प्रेमापोटीच चालू आहे असं मला वाटतं. ज्यावेळी मी भारतातून अमेरिकेला आलो त्यावेळी मला वाटलं की माझी आणि या भाकरीची मैत्री तुटेल, पण या ब्लॉगमधूनच तुम्हाला कळेल की कदाचित या भाकरीची आणि माझी मैत्री आजपर्यंत कशी आहे. तर मी हा ब्लॉग खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर भाकरी खाण्याचे वेगवेगळे फायदे आहेत की आपण चपाती आणि भाकरी अशा दोन प्रकारामध्ये आपलं जीवन मोडतं, परंतु अमेरिकेमध्ये किंवा परदेशामध्येही आजकाल लोकांना मिलेट खाण्याचं हे जे अट्रॅक्शन आहे ते खूप आहे आणि इम्पोर्ट करून ही लोकं बार्ली असेल, मका असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, अशी वेगवेगळी जी कडधान्य आहेत ती मागवली जातात आणि अनेक अशा डॉलरमध्ये या पिठाची त्याची किंमत आहे. कारण हे जे घटक आहेत अमेरिकेमध्ये ग्लुटीन फ्री किंवा लॅक्टोज फ्री अशा प्रकारच्या गोष्टींना खूप असा इम्पॉर्टन्स आहे. तर जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून त्यांच्या शेत उत्पादनाला वाव मिळेल आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये जर भाकरी खात नसू तर हा घटक खूप इम्पॉर्टंट आहे. ज्या इतर अन्नधान्यांच्या तुलनेमध्ये हा जो घटक आहे हा ग्लुटीन फ्री असतो, त्यामुळं पचायला सोपा असतो. याच्यामुळं ॲसिडिटी किंवा इतर गोष्टींचा कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, तुमचं वजन नियंत्रित राहण्यासाठी मदत होतं. तर अशा या भाकरीवरती मी लिहिलेला हा छोटासा ब्लॉग आपल्या मित्रासाठी. तर लेखाचं नाव आहे एक भाकरी भूक भागवणारी, आठवणी जागवणारी. जेव्हा भूक लागते तेव्हा अन्न हवंच असतं, पण प्रेमाने दिलेली ती जी भाकरी आहे ती आत्म्यालाही शांत करते. जसे मला जग समजायला लागले तसं तसं माझ्या लक्षात आले की माझ्या आयुष्यात भाकरीचा एक खास आणि अविस्मरणीय असा रोल आहे. सुरुवातीला माझी आई कधी चपाती करायची, कधी भाकरी करायची. चपाती खायला सोपी आणि लहान मुलांना कायमच ती अट्रॅक्ट करणारी असते, म्हणूनच मलाही वाटायचं की आईनं रोज चपाती करावी, पण आई मात्र एका वेळेस कायम भाकरीच करायची. हळूहळू त्या खरखरीत भाकरीवरील प्रेम वाढत गेलं, जडत गेलं. कधी हे प्रेम खोल झालं ते कळालंच नाही.
भाकरी करायला जास्त मेहनत लागते, त्यामुळं बऱ्याच घरामध्ये महिला त्या करायला टाळली जाते. पण आमचं एक घर असं वेगळं होतं की शाळेच्या दिवसातही सगळे मित्र फडक्यातून ती जी बाजरीची भाकरी, सुंदर अशी भाकरी ते आणायचे आणि कधी त्यावर भाजी असेल, कधी भाजीचा पत्ता नसेल, त्यावेळी तिखट असेल किंवा त्याच्यावरती थोडासा ठेचा, त्याच्यावरती ती तेलाची धार आणि पण त्या गरम भाकरीत आईचं, त्या माऊलीचं प्रेम इतकं भरभरून भरलेलं असायचं की 1990च्या शतकामध्ये जे काय कोणी वाटचाल केलेले लोक असतील त्यांना या भाकरीचा स्वाद नक्कीच असेल. दिवस पुढे सरकले, कॉलेज सुरू झालं आणि आता माझं जीवन जे आहे ते मेसवालीच्या हातामध्ये गेलं. मेसमधलं जेवण हेच आमचं नशीब आणि मेसवाल्या मावशीनं जे काही केलं तेच आमचं मेनू कार्ड. आवडत नाही हे सांगायचं काही उपयोग नसायचा, पण त्यातूनही मधूनमधून मी घरी जायचो. आईला सांगायचो, भाकरी कर गं. मग आई प्रेमाने त्यावर भाकरी तयार करायची आणि जाताना 2-3 भाकऱ्या पिशवीत कायमच मी बांधून न्यायचो. त्या शिळ्या भाकऱ्या 2-2 दिवस आम्ही त्याचा स्वाद पुरवून खायचो. प्रेमाने दिलेल्या त्या भाकरीची कधी आम्ही ही वाया घालवून दिली नाही. ती भाकरी आम्ही कधीच डस्टबिनमध्ये टाकली नाही. 2 दिवस असो, 3 दिवस असो, ती शिळी भाकरी कायमच खात राहिलो. उच्च शिक्षणासाठी मात्र गोष्ट वेगळी झाली ज्यावेळी मी कर्नाटकामध्ये गेलो आणि तिथं भाकरीवरील अजून प्रेम वाढलं, कारण तिथे भाकरी म्हणजे एक वेगळीच कला होती आणि अगदी पातळ पोळी आणि पापड यामधली रेखाटलेली ती एक रेषा आणि अगदी स्वस्त, सहज उपलब्ध आणि सुंदर वळवलेली गरम गरम भाकरी पाहून घरची आठवण यायची. कधी कधी ही सुकवलेली भाकरी ही वाळवलेली भाकरी ही तिथं इझिली मिळायची आणि भाकरी ही कर्नाटकामधलं माझ्या आयुष्यामधलं विशेष असं अट्रॅक्शन होतं. नंतर नोकरीच्या निमित्तानं मी मुंबई गाठली. कोकणातली ही भाकरी तिकडं मिळायची. ही भाकरी ही तेवढीच टेस्टी, तेवढीच सुंदर होती. तांदळाची ती भाकरी थोडी महाग होती, पण तरीही प्रेमाकाठी आम्ही दर शनिवारी 3 किलोमीटर चालत जायचो. त्यावेळी ती एक मोठी जाडसर अशी भाकरी यायची. भाकरीसाठी तो केलेला प्रवास आजही माझ्या आठवणीत आहे. आज मी अमेरिकेत आलो आहे. इथे येताना मनात एक शंका होती, इथेही भाकरी मिळेल का?
शेवटी मी शोध घेतला आणि एका भारतीय दुकानात पीठ मिळालं, तेही 1 किलोच. हा पॅकबंद पीठ. फरक हा होता की भारतात बार्ली, क्विना, मका ह्या भाकरी खाण्याचा योग कधीच मला आला नाही, कारण आमच्या इकडं बाजरी आणि ज्वारी हे दोनच घटक वापरले जायचे. कधीकधी आम्ही नाचणी टेस्ट चेंज म्हणून खायचो, परंतु जग इतकं पुढं गेलं आहे, जगामध्ये अशा प्रकारच्या अन्नधान्याला आता वाढती मागणी येऊ लागलेली आहे. आणि मग ह्या भाकरी खाण्याचा योग इथं मला आला आणि तेही इकडं खूप सुंदर असं मिळतं. कदाचित प्राईज याची डॉलरमध्ये आहे, ठीक आहे, कारण माझं भाकरीवरती प्रेम आहे. भारतात हवं तेवढं आम्हाला दळून आणायचं स्वातंत्र्य असतं, इकडे ते सोन्यासारखं महाग आहे. शिवाय इकडच्या घरामध्ये धूर करून देता येत नाही, कारण इकडची जी घरं आहेत ती लाकडाची आहेत आणि त्याच्यामध्ये धूर चालत नाहीत. जर ठराविक ह्याच्यापेक्षा जास्त तुमच्या स्वयंपाकघरामध्ये धूर झाला तर इथं स्मोक डिटेक्टर असतात आणि ते स्मोक डिटेक्टर जर वाजले ठराविक वेळेपेक्षा जास्त तर अग्निशामक दलाची गाडी क्षणार्धात तुमच्या दारासमोर उभी राहते आणि ही जर गाडी चुकून तुमच्या दारासमोर उभं राहिली तर मोठा असा फाईन तुम्हाला बसतो. तर तुम्हाला वाटेल की भाकरीमधून कितीसा धूर निघतो, पण तितकाही धूर इथल्या स्मोक डिटेक्टरनं कॅप्चर केला जातो. त्यामुळं भाकरी करताना माझ्या वाईफला किंवा माझ्या त्या गृहिणीला खूप अशी मेहनत करावी लागते, पण नवऱ्याच्या प्रेमापोटी ती कधीकधी ती भाकरी करते. पण जेव्हा ती भाकरी शेवटी ताटात येते तेव्हा वाटतं या एका भाकरीसाठी केलेला संघर्ष आता फळाला आलेला आहे. वाटतं अमेरिकेत आपण याच भाकरीच्या आणि त्या इंचभर पोटाच्या शोधासाठी इथंपर्यंत आलेलो होतो. परवा अचानक आईनं भारतामधून एक पार्सल पाठवलं. आईनं रिक्वेस्ट केलं की तुला काय हवं आहे, तर त्यामध्ये एक स्पेसिफिक विशेष अशी रिक्वेस्ट होती, ती दुसरी तिसरी कोणती नव्हती. तर त्यामध्ये बाजरीचं आणि ज्वारीचं पीठ आणलं आणि कर्नाटक शैलीमध्ये तयार केलेल्या वाळवलेल्या भाकऱ्या आल्या होत्या. त्या पाहता क्षणी डोळे पाणावले. ती भाकरी हातात घेतली, आठवणीचा पूर आला. शाळा, कॉलेज, मुंबई, कर्नाटक आणि आत्ता अमेरिका किंवा परदेश, भूतकाळ, वर्तमान काळ आणि आईचं प्रेम हे सगळंच एकत्र आलं. आईच्या हातची ती भाकरी म्हणजे केवळ अन्न नाही, तर ती एक आठवण आहे, एक संवेदना आहे, एक भावना आहे आणि एक संस्कृती आहे. भाकरी ही पोट भरण्यासाठी नक्कीच नसते, ती आपलं मूळ जपण्यासाठी असते. भाकरी खाण्याचे फायदे मी तुम्हाला सांगितलेच. ही विटॅमिननं भरलेली भाकरी असते, याच्यामध्ये ग्लुटीन कुठेही नसतं.
नैसर्गिक तत्व जास्त असतात आणि तुम्ही कुठेही जा, ही भाकरी तुमच्या सोबत कायमच राहते. ती फक्त एक अन्नवस्तू नाही, तर ती आयुष्यभर तुम्हाला साथ देणारी तुमची ती मैत्रीण आहे, जी आईसारखीच नेहमी तुम्हाला साथ देते. मी आपला मित्र प्रशांत, थेट अमेरिकेमधून या भाकरीसाठी लिहिलेला हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? तुमच्या घरामध्ये तुमच्यासाठी हक्काची भाकरी करणाऱ्या प्रत्येक गृहिणीसाठी माझ्याकडून सलाम. मी आपल्या कमेंटची वाट आतुरतेनं बघत आहेत. तर आपल्या Life Beyond Nation या चॅनलवरती एक कमेंट नक्की करा. चला भेटूया पुन्हा अशाच नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत बाय.